मागील ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की ही मला कसा हट्ट आणि त्रास देत होती की तिला गेमिंग झोनला जायचं होतं म्हणून. बाकी पहिले मी चहा पिला आणि मग आमचा दौरा गेला एल्प्रो मॉलला. तिथं गेल्यानंतर ती एवढी खुश झाली, कारण हे जे एल्प्रो मॉलचं थर्ड फ्लोअरचं जे गेमिंग झोन आहे ते तिचं सगळ्यात फेवरेट गेमिंग झोन आहे. इथं आल्यानंतर मॅडमला वेळ, खाणं पिणं कशाचंही भान राहत नाही, तिला फक्त खेळायचं असतं. इथे एंट्री करण्यासाठी मॅन्डेटरी आहे तुमच्याकडे गेमिंगचं कार्ड असणं. तुमचं जे कार्ड असणार त्याच्यामध्ये तुम्हाला बॅलन्स करायला लागतो. मी तिची एंट्री इकडे करून दिली. खूप सारे पेरेंट्स आपापल्या मुलांना घेऊन इकडे आलेले होते. या सगळ्या गर्दीमध्ये मला शरण्या सापडत नव्हती आणि मी तिला शोधत होती. जेव्हा मला ती इकडच्या साईडला सापडली त्यावेळेस आमच्या मॅडम रडत होत्या, कारण त्यांना ह्या अशा अवघड गेमिंगच्या याच्यामधून बाहेर निघायला थोडी प्रॉब्लेम होत होतो, म्हणून आई तू पण आतमध्ये ये म्हणून तिचा दंगा चालू होता. पण कसं आहे, हे छोट्या मुलांसाठीच होतं आणि मला आतमध्ये जाणं शक्यच नव्हतं. मग काय, जाळीमधून इकडे येऊन मम्मा मला जमत नाही, तू पण आत ये म्हणून पुन्हा एकदा यांचं रडणं पडणं हट्ट चालूच होता. फायनली तिथल्या एका छोट्या दिदीसोबत तिची ओळख करून दिली आणि मग मात्र त्यांच्यासोबत तिची गट्टी जमली. ही मग काय, ही गँग त्यांच्या त्यांच्या नादामध्ये खेळायला लागली. खूप खुश होती. छान असं उड्या मारणं, वेगवेगळ्या बॉल बॉल्स सोबत खेळणं, त्यानंतर वेगवेगळे जे टास्क आहेत ते पार करणं, असं तिला नवीन फ्रेंड सोबत तिच्या ते चालूच होतं. मी पण इकडे बघत होती की कोण काय खेळतंय, कोणाचं काय चालू आहे. सगळीकडे वेगवेगळ्या गेम्स होत्या ज्या कधी मी पाहिल्या पण नव्हत्या. हिला मात्र त्या सगळ्या गेम्सबद्दल बऱ्यापैकी कळत होतं. आता वरतून लोक खाली येतात, पण आम्ही असतानाच उलट आहोत. आम्ही खालून वरती जातो आणि मग वरून खाली येतो. बघितलं किती टॅलेंटेड आहे माझी पोरगी. मस्ती तिची चाललेली होती. खूप सारी लोक, खूप सारी मुलं इकडे दंगा करत होती. तिला आता किती खेळू आणि किती नाही खेळू असं झालेलं. ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये जायचा मोह खरं तर मला आवरत नव्हता, पण कसं आहे की जे एज लिमिट आहे त्याला थोडंसं लिमिट होतं की तुम्ही नाही जाऊ शकत होता आतमध्ये. बाकी इथून तिला मी बाहेर काढलं, टाइम अप झाला आणि मग काय, आमच्या मॅडमने पुन्हा एकदा दंगा घालायला. आणि सगळ्यात एम्बॅरसिंग मुवमेंट असते ही, जेव्हा सगळे पेरेंट्स तुमच्या तोंडाकडे बघत असतात आणि तुमचे पोर तुमच्या पायामध्ये आणि हातामध्ये अशी तिडी घालून तुम्हाला ओढत असतात की चल हे घेऊन दे, चल हे खेळायला चल. हिला त्या गेम्स खेळायच्या होत्या ज्याची प्राइस दीडशे दीडशे दोनशे दोनशे होती आणि त्याच्यामध्ये मिळणाऱ्या ज्या वस्तू होत्या त्यांची किंमत होती हार्डली वीस रुपये तीस रुपये, पण तरीही तिला ते खेळायचं होतं. मग काय, पायामध्ये अशी मिठी घालून अक्षरशः माझ्या पॅन्टला धरून तिनं ओढणं चालू केलं, रडणं रडणं ओरडणं चालू केलं. पण मी जास्त काही रिॲक्ट केलं नाही, कारण ही फक्त माझी एकटीचीच नाही तर तिथं असणाऱ्या सगळ्याच पेरेंट्सची हीच अवस्था होती. कारण मुलं बाहेर यायलाच रेडी नव्हती. इतक्या अट्रॅक्टिव्ह गोष्टीकडे ठेवलेल्या असतात की तुम्ही स्वतः मोठी माणसं ते अट्रॅक्ट होतात, मग छोटी मा छोटी मुलं तर काय. शेवटी काय ना इलाजानं जाऊन मी माझ्या कार्डमधला संपलेला बॅलन्स पुन्हा एकदा केला आणि मग पुन्हा एकदा तिला गेमिंग झोनला एंट्री करवली. आता इकडे एंट्री केल्यानंतर तुम्ही जे बघताय हे हे किती छोट्या छोट्या वस्तू आहेत, याच्यासाठी तुम्हाला शंभर शंभर रुपये खेळण्यासाठी घालवावे लागतात. मग काही हिला इकडे एंट्री करून दिली ह्या बलून सेक्शनमध्ये, जिथे तुम्हाला वेगवेगळे कुपन्स मिळतात.
पण आम्ही जिकडे जाऊ तिकडे काही ना काही अडचणच येत होती. आम्ही आतमध्ये गेलो, एंट्री केली आणि हे गेमचं जे काय म्हणतो आपण ते जे मशीन आहे तेच बंद पडलं. मग काय, आम्ही बोलवलं त्या शेजारी असणाऱ्या त्या मुलाला बोलवलं, त्याला सांगितलं बाबा हे चेक कर एकदा, हे बंद पडले, कारण वरतून बॉल पडायचेच ते बंद झालेले होते. फायनली तो आला, त्याने आमचा रिचार्ज पुन्हा आम्हाला रिटर्न करवला शंभर रुपीजचा आणि then पुन्हा चालू करण्यासाठी तो ट्राय करत होता. पण आमच्या मॅडमला तीच गेम खेळायची होती. फायनली आम्ही तिथेच वाट पाहिली, मशीन चालू होईपर्यंत आम्ही वेट केला. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर मम्मा तू खेळ म्हणून तिने मला जबरदस्ती केली आणि मॅडमने फक्त त्याच्यामधून जे निघालेले तिकीट्स होते तिला जे मिळाले ते मात्र तिने पटपट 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 असे कलेक्ट केले, जसं काही की ते खरे खरेचे पैसे आहेत. वाटच बघत होती कधी ह्या ह्याच्यामधून मला तिकीट्स बाहेर येत आहेत आणि कधी मी जाऊन काहीतरी मला क्रेऑन्स घेते, कधी मी मला काय घेते. आणि देख रहे हो खुशी, देख रहे हो मॅडम की हमारी. हे असे तिकीट्स मिळतात ज्याला तुम्हाला ते मशीनमध्ये फीड करायचं असतं. आता इथे झाल्यानंतर हे पण आम्हाला खेळायचं होतं. आता हिची पॉवर किती, ते मशीन किती, जेवढ्या जोरामध्ये तुम्ही इकडे तो जोरात असा हातोडा मारणार तेवढं तुम्हाला ते वरती तुम्हाला पॉइंट्स मिळतात. झाला आमचा रिचार्ज पुन्हा संपला. मग आमच्या मॅडमने पुन्हा हट्ट केला, आम्ही पुन्हा एकदा रिचार्ज केला. ही प्रोसेस दोन ते तीन वेळेस घडली. त्यानंतर मात्र माझ्या स्वतःच्या हातामध्ये मोबाईल घेऊन मला खेळायला लावलं आणि इथं मात्र आम्ही खूप सारे पॉईंट जमा केले, कारण गेम मी खेळत होती. गेम खेळून झाल्यानंतर एवढे सारे पॉईंट्स आणि एवढे सारे कुपन्स तिला मिळाले, ते फीड करण्यासाठी म्हणून मग ते आम्ही जमा केले. आता हे बघताय किती येते कंटिन्यू. तिला असं वाटत होतं की अरे बापरे हे काय खरे पैसे येतात की काय, म्हणजे तिचा जो आनंद होता की त्या कागदाच्या तुकड्यांमधला तो अव्यक्त होता ऍक्च्युली. कारण आणि सिम्पली जेव्हा मी खेळत होती तर मला पण तीच लहान मुलांसारखी फिलिंग होती. या गेमिंग झोनच्या इथे आल्यानंतर कळलं की तीस रुपीजला ही गेम होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला फक्त एक पाच रुपीजचं छोटंसं एक लॉलीपॉप मिळालं, ज्याची किंमत पाच रुपये होती, ज्याच्यासाठी आम्ही तीस रुपये घालवले. ते झाल्यानंतर आमच्या मॅडमला किंडर जॉयची पण गेम खेळायची होती. त्यानंतर आम्हाला हे जे छोटे बॉल्स आहेत जे दहा दहा रुपीजला मार्केटमध्ये मिळतात ते पण खेळायचे होते, ज्याच्यासाठी आम्हाला पन्नास रुपये इकडे पे करायला लागले. मिळाले तर चार पाच एकदाच मिळतात, नाही तर काहीच मिळत नाही, नाहीतर एखादा मिळतो. पण लकीली आम्हाला एक तरी मिळाला, नाही तर इथं एक मिळाला नसता तर आम्हाला पुन्हा एकदा पन्नास रुपये तिकडे स्पेंड करावे लागले असते. हे एवढे सारे तिकीट्स आम्ही जमा केले आणि आम्ही फीडिंग मशीनला आलो. इथे तुमचे पॉईंट्स तुमच्या कार्डवरती पुन्हा जमा होतात. आम्ही इथं आलो आणि पुन्हा इथली मशीन बंद पडली. आज काय झालं होतं काय माहिती, जिथे जाऊ तिथं मशीनच बंद पडत होती. फायनली त्याने आम्हाला तिथेही वेट करवलं. तिला मी म्हटलं आता बास झालं, आपल्याला बाहेर जायचंय. पण अजून पण हिचं ओढाओढी चालूच होती की नाही मला खेळायचंय. फायनली मी हार मांडली आणि तिच्यासोबत मी पण खाली बसले. Then आम्ही गेलो आयनॉक्सला. इकडे आम्ही एक तिकीट बुक केलं आणि त्यानंतर आमचा दौरा निघाला होता मूवी पाहण्यासाठी. आम्हाला कुपन्स ऑफर्समध्ये मिळालं होतं.
मूवी सोबतच पॉपकॉर्न आणि कोक हे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये फ्री मिळाल्या. मूवी चालू व्हायला वेळ होता तो मूवी चालू व्हायला वेळ होता तोपर्यंत आम्ही आमचा जो ताव आहे तो ह्या पॉपकॉर्न्सवरती आणि त्याचसोबत आम्ही कोकवरती सुरू केला. जवळपास अर्धे पॉपकॉर्न आणि अर्धा कोक मूवी चालू व्हायच्या आधीच आम्ही इकडे फिनिश करून टाकला. आता इथं सुद्धा प्रॉब्लेम क्रिएट झाला. आम्ही आलोत आणि इथली लाईटच गेली. बापरे, आज काय घडतंय काय माहिती. आम्ही आम्हाला काही घेणं देणं नव्हतं. आम्ही निवांत पॉपकॉर्न खाण्यामध्ये बिझी होतो. त्यानंतर मूवीचा टायमिंग झाला.
हा का? बर, मग मला कॉपी करायला लागली मिनी प्रगती. आमचा दौरा कुठं निघालाय? हा, ये जवानी हे दिवाणी. चला चरू, चल, चला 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 चला. हम्म. Dance dance.
या मूवी मधला हा डायलॉग माझा सगळ्यात फेवरेट डायलॉग आहे. शरू तर इथं झोपी गेली होती आणि मी मात्र मस्त मध्ये ये जवानी ये दिवानी बघत होते.
और अगर हमें बाद में पता चला कि वो लाइट और साउंड शो सॉलिड धांसू निकला तो?
वो तो होगा ही ढांसू, लेकिन अगर हम चले गए तो ये सॉलिड सनसेट मिस हो जाएगा ना. जितना भी ट्राई करो बनी, लाइफ में कुछ ना कुछ तो छूटेगा ही. तो जहाँ है वहीं का मजा लेते हैं ना.
रातें सुरंग सी ना उड़ान में ना जाने क्यों इलाही मेरा जिया, इलाही मेरा जिया.
मी मूवी पाहीपर्यंत शरण्याचं मस्त मध्ये एक झोप काढून झालेली होती. त्यानंतर आम्ही आलो तिकडे फूड कोर्टला, कारण काहीतरी खाणं गरजेचं होतं. इकडे आल्यानंतर आमचेच आपले जे काही फॉलोअर्स आहेत ते आम्हाला भेटले, त्यांच्यासोबत फोटोज कॅप्चर केले आणि त्याचसोबत इथलं जे स्नो टाउन आहे तिथल्या ज्या ओनर आहेत त्या पण आपल्या फॉलोअर निघाल्या. त्यांनी आम्हाला ही ट्रीट ऑफर केली, मस्त मध्ये त्याचा आनंद घेतला आणि मग आम्ही बाहेर पडलो. जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा पूर्ण मॉल बऱ्यापैकी बंद झालेला होता. आम्ही मात्र आमच्याच मस्तीमध्ये चाललेलो. माझा जादू कसा मॉलला बघतोय.
बाबी.
Good morning. <laughs> कोण आहे? ओय, कशी थांबली ती दाखव बरं. ती कशी थांबली ग? कशी थांबली ती बेबी? कशी थांबली दाखव. ती कशी थांबली दाखव आधी. आणि ती कशी थांबली? चल.
आजचा दिवस खूप मस्त गेला. Movie, gaming, treat and all सगळ्या गोष्टी एन्जॉय करून अकरा साडे अकराला मी घरी पोहोचलो. तिला मिळालेल्या गिफ्ट्समध्ये ती खूप खुश होती. बाकी तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, thank you so much. Good night.